माझं गॉगल कुठे गेला? असं कर. हो. माझं पण ते गॉगल घालू नको. दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी.
हा.
हे सर सगळं.
परी, आवाज मोठा पाहिजे. थांब आता, ते वांग वाजलं तुझे काय आता तेच आवाज सगळे यायला लागले आता. मगाशी ते हे वाजल.
दुसऱ्या दिवशी आपण म्हणतो की नाही एकादशी, त्यांना असं बोलतो की नाही?
दुसऱ्या दिवशी पुन्हा.
असं काय बाई?
एकादशी करतोस काय तू?
ए, ए, तू फटका घालशील आता माझा. एक होळी रे होळी म्हणायला.
हे काय? दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी.
श्रेयाचा डायलॉगच चुकला. होळी रे होळी म्हणायचं होतं, आज होळी म्हणला. घाल ग परी.
त्यात तुला कळतंय?
हा?
ह्यात काय आहे? हे काय?
हे वय व्हिडिओ चालू होते का?
बटन आहे ते, बटन.
हा.
परी, हसू नको.
लाजायचं नाही.
मी आता रागवणार हं?
ऍक्शन करायची व्यवस्थित.
डान्स सर रागवतात की नाही, तसं मी रागवणार आता आज.
हा, कर.
दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी.
मान हलवते म्हणायचं.
दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी.
असं कशाला करायचं? अगं, असं कशाला करायचं?
परी, परी, आवाज मोठा आणि लाजायचा नाही. दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी.
असं कर. माझं
श्रेया आणि रिदान, हसलास तर पुढे सर.
दुसऱ्या दिवशी पुरणाची
ए, तू सांगू नको.
जर थांबा की तुम्ही.
पुढं इकडं.
पुलं कर.
रिदान, बाजूला हो.
असं हळू.
दुसऱ्या आई.
थांब. मान हलवत व्यवस्थित, मोठा आवाज.
दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी.
अरे, मान एवढी हलवायची नाही. मोबाईल मध्ये बघून दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी. एवढी समोर मोबाईल मध्ये मान हलवायची का तू अशी गोल हलवायची तशी नाही. हे बघ.
Next round start. 1, 2, 3.
परी,
असं काय असं काय करत्या?
श्रेयानं
मग परीला व्हिडिओ घेणार नाही? तुला व्हिडिओ घ्यायचे का नाही?
व्यवस्थित कर.
हा, करायचं आहे.
दुसऱ्या घरी
घरला पाठवत नाही मी तोपर्यंत. हे बघ, झालं आता तेवढं त्याला. पुढे मोबाईल मध्ये बघ.
असं असतं ते.
दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी.
हा.
लाजायचं आणि झालं.
लाजायचं नाही. रिदान हसतोय का बघ.
दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी.
ए, श्रेया आता मार खाणार हं? ए, त्याला बाहेर घालव का 2 मिनिटं श्रेयाला.
मी नाही नंबरच नाही.
ए, हसू नका परी, न हसता कर.
2 मिनिटं.
लाजलीस ना, व्हिडिओ जातोय बघ छान मग तुझा.
थोडंसं इकडं. थोडं. ती श्रेया हसायला पहिला, मग काय?
आणि डायलॉग झाल्यानंतर काय करायचं नाही.
हा.
हा, पडायचं नाही.
थोडीशी मान हलवायची. दुसऱ्या दिवशी मोठ्या आवाजात.
दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी.
हो, हे असं. असं काय?
एवढे 5 मिनिटं करतात ते सिरियलमध्ये पोरं.
बरी,
ते तर काय बोलायला.
मग कर लवकर.
हा बघ आता कसं पुढं आता किती छान केलीस परी.
परी.
दुसरी.
दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी.
हे असं शेवटचं करू
तुला हसला की.
नाही लवकर राहिले.
हसू नका आता.
बसल्या तुला.
व्हिडिओ झाला पाहिजे पटापटा.
उशीर झाला इथे अंड्याची जेवायच बसल्या. दुसऱ्या दिवशी आवाज हा.
दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी.
घ्या, तसंच घ्या, तिचं तसंच घ्या.
नाही नाही, नाही. चला आवाज.
ए,
असं.
आता लाजायचं नाही सांगतो.
आणि तोंडात बिंडात बोट घालायचं.
लाजू नको परी, लाजलीस ना तुझं छान केलेला व्हिडिओ सगळा जातोय.
हात खाली.
लाजू नको, तू छान करायलास.
वर बस व्यवस्थित. निदान मार खाणार ना तू, फटके खाणार बाहेरचे.
दुसऱ्या दिवशी पुरणाची पोळी.
हा, असं कर की बाई.
खाली कर पहिला.
असं केलं की हात वर करायचा तो, असं परत तो, परत तो. हा?
जरासं इकडं जरासं.
हसायला उपयोग मोठा.
ए.
सारखं. काय माझा डायलॉग?
श्रेया म्हणणार चौथ्या दिवशी.
तू म्हणायचं ऍसिडिटीची गोळी.
ऍसिडिटीची गोळी.
चौथ्या दिवशी
ऍसिडिटीची नळी.
नाही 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 नाही.
ऍसिडिटीची गोळी.
आणि?
ऍसिडिटीची गोळी.
ऍसिडिटी.
हा, बरोबर.
चौथ्या दिवशी
थांब.
ऍसिडिटीची गोळी.
रिदान, तू पण करायचं असं.
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी.
हा, बरोबर.
आणि परी, परी चार करायचं.
करायला किती केल्या तिनं बरोबर. चला, कंबर हलव की फक्त.
लुंगी पण आलं बरी.
ए, पुढं ए.
तू काय करायचं नाही, तू नुसतं असं कर, फक्त मान हलवायची.
ओके, काय होतं ते डायलॉग?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी. निदान.
चौथ्या दिवशी.
तू काय म्हणाले चौथ्या दिवशी? श्रेया म्हणणार आहे.
श्रेया म्हणायचं लगेच.
जवळ हो, जवळ हो.
काय होतं?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी
ऍसिडिटीची गोळी.
श्रेया, हसू नको.